नमस्कार मी दीपाली रनवरे रियांश मंत्री ट्रस्ट प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे तर ते अभियान राबवताना आम्ही काकूंना रियांश अमृत ज्यूस हे आम्ही अमृत ज्यूस आमच्या कंपनीचं दिलेलं होतं तर काकूंना काय आजार होता का, त्यांनी काय उपचार घेतले त्यांना कधीपासून होता हे ते आपण त्यांना विचारूयात आणि त्यांना काय रिझल्ट आला हे देखील त्यांना विचारू येत तर काकू तुमचं नाव सांगता आणि तुम्हाला काय आजार होता कधीपासून होता तीस वर्षापासून म्हणजे बघू शकता आपण तीस वर्षापासून घेतले होते म्हणजे त्यांचे उपचार कंटिन्यू चालूच होते पण त्याच्यात तुम्हाला कितपत रिझल्ट आलेले होते ते व्हायचे परत जास्त परत तेवढ्या पूर्ण थांबायचं आणि परत एकदा उद्भवायचे तर तुम्हाला रियांच्या प्रोजेक्ट चालू केल्यापासून तुम्हाला काय वाटतं किती रिझल्ट आला पन्नास टक्के कापून रिझल्ट आला आणि तुमचा आता किती महिन्यात आला सागर तुम्हाला आता कोर्स चालू आहे तुमचा तर किती महिन्यात आला तुम्हाला साकार एक महिना तीन महिना दोन महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये काकूंना पन्नास टक्के रिझल्ट आलेला आहे आणि आता काकूंचा कोर्स देखील अजूनही चालू आहे तीन महिन्याचा कोर्स कम्प्लीट व्हायचा आहे तर अशा प्रकारे काकून खूप छान रिझल्ट आलेला आहे आणि काकूनचाच रिझल्ट ते काका आहेत